खेडचे अतुलभाऊ देशमुख यांनी दिला भारतीय जनता पार्टी पक्षाचा राजीनामा.
थांब थांब.
नारा
काय अ, सल होती नाराजीची आणि अ, पुढं काय भवितव्य आहे आणि काय कारण आहेत सगळी?
कुठल्या पक्षात प्रवेश करणार आहात?
सलीचं कारण असं आहे की सात आठ महिन्यापूर्वापर्यंत पक्षामध्ये सगळ्या गोष्टी आलबेल होत्या. सात आठ महिन्यापासनं गेल्या अडीच वर्षात दोन तीन वेळा डी पी टी सीचं प्लॅनिंग झालं, त्याच्यामध्ये निधी फारच कमी दिला. विधानसभा प्रमुख म्हणून संपूर्ण तालुक्याचं नियोजन माझ्याकडे पाहिजे, त्या सर्व गोष्टी पक्षाच्या आदेशाप्रमाणे आपण मान्य केल्या. पण ज्यावेळेस पक्ष बैठकांना बोलवताना सन्मान नाही, बैठकीला गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला ज्या पद्धतीने सन्मान पाहिजे तसं होत नाही, डायलॉग वेगळे होतात, पक्षातले पदाधिकारी आपल्याशी तुटक वागतात, बोलत नाही आणि व्यक्तिगत आकस जर तुम्ही एखाद्यावरती काढायचा प्रयत्न करत असाल आणि त्या ठिकाणी आपला स्वतःचा रॅपो वाढवण्यासाठी प्रयत्न करत असाल तर माझ्या मागचा जो गट आहे, दबावतंत्र आहे, त्या दबावतंत्राला आम्ही बळी पडणार नाही. माझ्या मागचा गट आहे तो पुढं कामच करत राहणार.
महायुतीकडनं शिवाजी आढळराव पाटील यांना उमेदवारी दिली म्हणून तुम्ही नाराज आहात का?
मगाशीच सांगितलं मी, शिवाजीराव आढळराव पाटलांच्या उमेदवारीचा आणि माझ्या नाराजीचा काही एक संबंध नाही.
पुढची धोरणं कशी असेल? तुम्ही कुठल्या पक्षात प्रवेश करणार आहे?
दोन्हीमध्ये कुठल्या तरी एखाद्या पक्षात
नाही, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची तुतारी हाती घेणार अशी सुद्धा चर्चा आहे.
घेऊ शकतो, काय सांगताय.
म्हणजे अजून
जो पक्ष सन्मानाने आम्हाला बरोबर घेईल, माझ्या सत्तर एक ग्रामपंचायत सोसायट्या, त्यामध्ये नगरपालिकेतले माझे नगरसेवक, आत्ता मी कार्यकर्त्यांना आव्हान एवढंच केलं की ज्याला वाटतं अतुल देशमुख करप्टेड नाही, आपला नेता चांगलं काम करतोय, कोणाची पिळवणूक करत नाही, कोणाची लुबाडणूक करत नाही, कोणावरशी आकसाने वागत नाही, खोट्या कंप्लेंट केस करत नाही, अशा पद्धतीचा आपला नेता भविष्यात घडावं असं ज्यांना वाटत असेल, मग आता भाजपचे कार्यकर्ते होते, सगळे होते, तर त्या सगळ्यांनी माझ्याबरोबर यावं. ज्यांना वाटत नसेल त्यांनी त्यांच्या भावना मला मोबाईलवरती मेसेज असेल, फेसबुकवरती असेल त्या ठिकाणी द्याव्यात. मी फक्त आत्ता भारतीय जनता पक्षाचं काम थांबवणं आणि पदाचा राजीनामा देणं हा निर्णय कार्यकर्त्यांना घेऊन या ठिकाणी केलेला आहे.
पक्ष प्रवेशाचा निर्णय कधीपर्यंत होईल?
तर चांगली ऑपॉर्च्युनिटी समजा उद्या आली तर उद्या करील, जर नाही आली आठवडाभर तर ती वेट आणि वॉचमध्ये राहील. पण आम्ही आता आमचा गट एक बाजूला काढण्याचा आमचा पूर्ण निर्णय झालेला आहे.
ओके.